हे कोण आहे रे? रात्री कोण फिरला रे? कोण घुसला रे कोपऱ्यात?
बघतोय तुमचा कोण येता
चोर घुसले, चोर घुसले रे रात्री. हे काय आग लावतायत, आग लावतायत. <clears throat> पेटेल का? सर सर पेटत जाईल. अंधार बघा काय भयानक अंधार झाला एकदम, फुल भयान शांतता एकदम. तर नमस्कार मित्रांनो, मी उमेश चंद्रकांत साळसकर, तुमचं kokani_umya माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर मित्रांनो, आता आम्ही मागे आमच्या घराच्या मागे जे शेत आहे आमचं, त्या शेतात आलेलो आहे. आणि बघा मागे इकडे आग लावायचे पराक्रम चालू आहेत. जे पूर्ण गवत वाढलं आहे कोपऱ्यात, ते गवत पूर्ण पेटवून साफ करायचे आहेत कोपरे, कारण अडचण झालेली आहे संपूर्ण. इकडं या कॉर्नरला आग पेटवली आहे आणि पप्प्या तिकडे त्या कॉर्नरला पेटवतो. ही ब पूर्ण एक क्लिअर करायचं आहे, क्लीन.
ही बघा सावळा कशी आग पेटवतो.
कसे
सावळा सावळा सुकी सावळा घेऊन.
धगवत नाही पटापट. चल पुरं इथं पण टाकून दे. हे पेटलं ना पूर्ण की असला उजेड होईल ना मस्त. पण आता काय झालंय, रात्रीचे दहा वाजत आलेत आणि दव पडल्यामुळे हे नरम झालेत पूर्ण गवत, पेट घेत नाही पटकन तेवढं, कारण हे दवामुळे थोडंसं नरम झालंय, ओलं झालंय, त्यामुळे पटकन तेवढा पेट घेणार नाही. बघूया तरी. रात्रीची याच्यासाठी पेटवायची आहे कारण रात्री जरा हवा वारा जरा कमी आहे त्याच्यामुळे. हा भेंड्यांचा कोपरा ना काकी, तो ह्यो गोंड्यांचा. आता जरा धरली, धरून दे जरा, गरम वाटेल, मस्त वाटेल जरा, थंडी तरी जाईल जरा. कणकवली मालवण साईडला काय थंडी लागते. सांभाळून हात घाला, कारण रात्रीचे ना जनावरं बाहेर असतात.
गो तो कागद सोडूया काय रे?
कुठला
होय बाबू, इंद्राने घाण केली आहे.
सावळ घे दुसरं.
आपल्या ना कोकणातच असं आहे की शेती करायच्या आधी भाजावळ केली जाते. म्हणजे ज्या कोपऱ्यात आपण पीक घेतो, तरवा पेरतो, त्या कोपऱ्याची पहिले भाजावळ केली जाते, त्याच्यानंतरच पीक चांगलं येतं असं बोललं जातं. कोकणातच आहे पण असं, बाकीच्या जिल्ह्यांमध्ये वगैरे असं नाही. कोकणातले जे जिल्हे आहेत ना तिथेच फक्त शेती करताना सर्वात पहिले भाजावळ केली जाते. तर त्यासाठी पण असं कोपऱ्यामध्ये गवत असतं ते पेटवलं जातं. हे बघा चालू आहे बघा मागे, थोडंसं कमी कमी पेटतंय कारण दवामुळे थोडंसं ओलं झाल्यामुळे गवत.
ए भा भात नाही हा भात काढी.
पेंडी विंडी टाकलेली.
थंडी आहे,
कशाला का
हा,
दहा वाजले त्याच्यामुळे जरा गरमीने जरा बरं वाटतंय.
बॅटरी दे बघूया.
ते घालायची नाही. त्या दिवशी तिकडं कुठं वनवा गेला ना पुरी, सगळं जळून गेलं.
वनवा कुठे?
हो, पुरी माळा कुठं.
हे बरं पेटतंय. हे असं संपूर्ण पेटवत जायला लागतं गवत. थोडंसं आता हे ओला असल्यामुळे, नाही तर थोडंसं जरी पेटवलं ना तरी संपूर्ण धगावत जाते. बघा इथं शांत झालं आता. थंडीमुळे थोडासा असा इश्यू होतोय. नाही तर मे महिन्यात ज्यावेळी आम्ही पेटवतो ना त्यावेळी पटापट पेटत जातं, कारण की तापलेलं असतं आणि सुकलेलं असतं पूर्ण अगदी. वाटत नाही का की नाही तर जाऊया, नाही तर पेटल असं.
बघूया. हे एवढा कोपरा तरी पेटला असता
हां, तो तेवढा कोपरा पेटला असता ना तरी साफ झालं असतं तेवढं.
म्हणायचं मशनीने पाडावंच लागणार ना काही झालं.
हो, नाही तर मशीन मारून टाका सरळ.
हम्म.
हे असं ज्यावेळी गवत पेटवलं जातं ना त्यावेळी ते विजेपर्यंत सुद्धा थांबावं लागतं. तर जरा जरी ठिणगी दुसरीकडे कुठे उडून गेली नाही, बघा ही वाऱ्याने कशी उडते, अशी उडून जर ठिणगी गेली ना कुठे तर दुसरीकडं पेट घेऊन वनवा पेटू शकतो, नुकसान होऊ शकतं बरंच. आता नाही पेटत आहे रे. तर आलेलो आम्ही आता आशेने की आता पेटल आणि थोडी आम्ही शेकोटी पण घेऊ, पण दवामुळे आणि आम्हाला काय साथ देत नाही, म्हणजे पेट घेत नाही. जेवढं पेटवतो तेवढं आहे बघा पटकन विजत जात आहे ते, पूर्ण पसरत नाही. त्याच्यामुळे आता आम्ही जातो घरी आणि मस्तपैकी गोधडी घेऊन डायरेक्ट झोपूनच जातो आता. भेटूया चला पुढे पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ सर्व बघा आपल्या आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.